सबस्क्राईब करा आजच Maharashtra Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
ची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
खारघर नवी मुंबई येथे शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र राज्य जनरल सेक्रेटरी फारुख पटेल आणि शहाबाज पटेल यांनी सरकार विरोधात निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितले आहे की राज्यातील शेतकऱ्यांना योग्य न्याय आणि मदत मिळत नसल्यामुळे यावर्षी काळी दिवाळी साजरी करण्यात येणार आहे. पटेल म्हणाले आहेत की अतिवृष्टी, पिकांचे नुकसान आणि सरकारकडून न मिळालेली मदत यामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या सरकारने दुर्लक्षल्या आहेत. त्यामुळे या दिवाळीत आनंद साजरा करण्याऐवजी आम्ही काळी दिवाळी साजरी करून सरकारच्या निष्काळजीपणाचा निषेध करू. या कार्यक्रमाला पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने ठरवले आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आवाज उठवला जाईल. फारुख पटेल यांनी देखील स्पष्ट केले आहे की ही आंदोलनात्मक कृती कोणत्याही पक्षाविरुद्ध वैयक्तिक नाही आहे, तर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आहे. शेतकऱ्यांना हक्काची मदत मिळेपर्यंत लढा सुरू राहील. खारघरमध्ये या काळ्या दिवाळीद्वारे सरकारला जागे करण्याचा संदेश देण्यात आला.
साहेब, काय सांगाल, आज आपण सार्वजनिकरित्या खारघर या ठिकाणी काळी दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलं. पक्षाच्या वतीने देखील आपण सांगितलं की तुम्हाला सांगण्यात आले सर्वांना की या यंदाची दिवाळी आपल्याला काळी दिवाळी म्हणून साजरी करायची, त्यासाठी काय सांगाल?
काल आमच्या पक्षाच्या माध्यमातून वरिष्ठांनी आम्हाला काळी दिवाळी साजरा करण्यास सांगितलेलं आहे. ते आज आम्ही खारघर इथे सर्व लोकांनी तिथे जमा करून पहिले आपला सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे आणि आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे का आम्ही हे काळी दिवाळी साजरा करू. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल ती आम्ही मदत करणार. त्या पद्धतीने आज आम्ही इकडे काळी दिवाळी साजरा करणार असा आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे.
आपण बघत असाल की यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आणि आपला मराठवाडा असेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातला शेतकरी हा होरपळला आहे, म्हणजे अक्षरशः त्याच्या शेतामधली माती देखील राहिली नाही आणि जी सरकारकडनं आपल्याला मदत मिळायला हवी होती ती शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही किंवा भरघोस मदत मिळाली नाही, त्यासाठी काय सांगाल?
सरकारने नुसते आश्वासनं दिली आहेत, नुसती घोषणाबाजी केलेली आहे, काहीही कोणाला रुपया दिलेला नाही. नुसता देतो 13,000 करणार, 15,000 करणार, तुमची माती वाहून गेली त्यांना 5 लाख देणार, अद्यापपर्यंत कोणाला काही दिलेलं, नुसती घोषणाबाजी दिलेली आहे. पण ही सरकारने नुसता जुमलाबाजी सरकार आहे नाही, हे लोकांना गुलाबजामुन दाखवतात, ते दुसरं काही दाखवत नाही आहे लोक.
सरकारचं टोटली शिष्टमंडळ प्रत्येक जिथं नुकसान झालं ते भरपाई हे झालेलं आहे तिथं सर्वकडे फिरलं आणि आश्वासन पण दिलं की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जातील.
ते सर्व पक्षा लोकांना ते आश्वासनच दिले नुसते का पैसे जातील, पैसे अद्यापपर्यंत पैसे गेले, नुसता घोषणाबाजी केलेली आहे. पत्रकार परिषद केली, 13,000 रुपये देणार, ज्यांची माती वाहून गेली त्यांना 3 लाख रुपये देणार, 5 लाख रुपये, अद्यापपर्यंत रुपया कोणाला दिलेला नाही या सरकारने. सरकार नुसता जुमलाबाजी सरकार आहे. ही केंद्र सरकार असो, केंद्र सरकार पण ते मोदी सरकार म्हणजे आज ती झालेली आहे, म्हणजे ती त्यांचा घोषणाबाजी सरकार झालेली आहे, असा माझा हे आहे.
ची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे महायुती सरकारचा
निषेध असो, निषेध असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांच्या ग्रुपमधून या शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, या भाजप सरकारचा निषेध आहे. आणि या येणाऱ्या आलेल्या दिवाळीमध्ये या काला दिवस पाळण्याचा या प्रयत्न आमचा चालू आहे. आम्ही या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी दिवाळी काली दिवाळी मनवत आहोत आणि आदेशानुसार, पक्षाच्या आदेशानुसार काली दिवाळी घोषित करत आहोत, या अर्पण करत आहोत शेतकऱ्यांच्यासाठी. याच्यासाठी शेतकऱ्यांच्या <coughs> महायुती सरकारच्या फसवणुकीचा जो पॅकेज जो केलेला आहे या शासनाने, पॅकेज न देता वारंवार दिल्लीला जाऊन जाऊन बसायचे. जसं कोणी शेतकऱ्यांना समजायचं का आम्ही पॅकेज आणायला चाललेलो आहे, भाजप सरकार पॅकेज देत नाही आणि दिला नाही. जसा पवार साहेबांहून अतिवृष्टीच्या काळात जे पॅकेज दिला होता 70,000 कोटीचा, अद्याप कुठल्याही शासनाने शेतकऱ्यांना असा पॅकेज दिला नाही. तरी या दिवाळीला आम्ही सर्व लोक काली दिवाळी म्हणून मनवत आहोत आणि हा पाठिंबा शेतकऱ्यांना देण्यासाठी आम्ही या काली दिवाळीचा आणि या दिवाळीचा बहिष्कार करीत आहोत. याच्यासाठी यंदा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणे नुकसान होऊन हवालदिल झाले, शेतकरी हवालदिल झालेले आहे आणि आत्महत्या करीत आहे, करण्याची वेळ आलेली आहे शेतकऱ्यांवर. आधी सरकार मागणी या आघाडी सरकारनी यांच्याकडे वारंवार मागणी या भाजपा सरकारकडे करूनसुद्धा दमली, तरी या युती सरकार आपले तोंडात मूंग भरून बसलेले आहेत आणि कुठलीही आणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी <coughs> यांनी दिल खोलून मदत शेतकऱ्यांची केलेली नाही. शेतकऱ्यांची सोयाबीन फुकट गेले, पपायाची झाडं नष्ट झाली, ज्वारी नष्ट झाली, फलबागायत नष्ट झाले. एवढा होत असताना शेतातली मातीसुद्धा वाहून गेली. हे पण हे शेतकऱ्यांना कळत नाही, यांना कळत नाही का शेतकऱ्यांना किती नुकसान, आत्महत्या करण्याची बारी आलेली आहे या भाजप सरकार. तरी हे सरकार कुठे टसमस होत नाही आणि यांना काही शेतकऱ्यांना मदत देत नाही. याच्यासाठी ही काली दिवाळी करत आहोत. आमचे माननीय नामदार शरद पवार साहेबसुद्धा दर दिवाळीला जे भेटायचे बारामतीला गोविंद बागात सर्व पक्ष सर्व कार्यकर्त्यांना, यांना पण या यंदा दिवाळी मनवायचा नाही आणि कोणालाही भेट द्यायची नाही हे सांगून दिलेलं आहे. आणि त्यांनी सुद्धा सांगितले की ही काली दिवाळीच्या मुले आपल्याला लोकांना भेटी द्यायच्या नाही आणि दिवाळी मनवायची नाही आणि काली दिवाळी आपल्याला ही मनवायची आहे आणि काली दिवाळीच आपल्याला करायची. यंदा शेतकऱ्यांच्या गमच्या यात सामील होऊन ही काली दिवाळी आपल्याला करायची आहे. दिवाळी मनवायची नाही, फटाके वाजवायचे नाही, याच्यासाठी हे सर्व चालू आहे. नवी मुंबई विमानतळाच्या वेळेला या सरकारने आत्ता नुकताच नवी मुंबई विमानतळाच्या वेळेला गाजर दिलेला आहे लोकांना आणि सांगितलं का आम्ही याला DB Patil नाव देतो, पण ते नुसता लेखी कागद कुठला पण दाखवला, फोटो काढले आणि या विमानतळाला नाव दिला नाही, DB पाटलांचं नाव नाही दिला. हे असे गाजर हे वारंवार ही भाजपा सरकार आणि फडणवीस सरकार ही वारंवार अशी जनतेची फसवणूक करून गाजर देत आहे, जागर देत आहे. शेतकऱ्यांना काय देणार? आत्ता नुकताची जर या विमानतळाच्या नावाला एवढी मोठी फसवणूक केलेली आहे तर हे गाजर नाही तर काय? तर हे काय शेतकऱ्यांना मदत करणार? ही तुटीफुटी मदत केली ती जराशी थोडीशी 13,000 कोटी हे काय काय मान्य नाही लोकांना. शेतकरी हवालदिल झालेत आणि हे शेतकऱ्यांना चिकार मदतीची गरज आहे. पवार साहेबांनी, माननीय पवार साहेबांनी जशी मदत केली होती संपूर्ण महाराष्ट्रासाठी, तशी मदत अद्याप कोण करू शकला नाही आणि करणार पण नाही, ही समोर दिसत आहे.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे बीजेपी सरकारचा
निषेध आहे, निषेध आहे.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे बीजेपी सरकारचा शेतकऱ्यांची फसवणूक करणारे सरकार बीजेपी सरकारचा
निषेध असो, निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे बीजेपी सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची फसवणूक करणारे बीजेपी सरकारचा
निषेध असो, निषेध
बोला.
नमस्कार. यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून आत्ता विशेष करून आत्ता ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत किंवा त्याचा बिगुल वाजलेला आहे, तर त्या संदर्भामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक निवडणूक आयोगाकडे एक शिष्टमंडळ गेलं होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये आत्ताची मताची निवडणूक आयोगाच्याद्वारे किंवा इतर लोकप्रतिनिधी, सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्याद्वारे जी काही मतांची हेराफेरी केली जाते, तर त्या संदर्भामध्ये जोपर्यंत राज ठाकरेंनी विशेष करून याच्यामध्ये पुढाकार घेतला होता आणि त्यावेळेस असं सांगण्यात आलं राज ठाकरेंच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या द्वारे की जोपर्यंत निवडणूक याद्या जोपर्यंत रिकरेक्ट होत नाही, त्यांच्यामध्ये झालेली हेराफेरी जोपर्यंत करेक्ट होत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाला अशी विनंती केली गेलेली आहे की हे सुप्रीम कोर्टापर्यंत पण आम्ही अशी शिष्टमंडळाच्या माध्यमातून विनंती करू की जोपर्यंत निवडणूक याद्यामध्ये, मतदार याद्यामध्ये जोपर्यंत जी हेराफेरी झालेली आहे जोपर्यंत ती स्थिरस्थावर होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या निवडणुका घेऊ नका, अन्यथा कुठेतरी म्हणजे अन्याय होईल असा एक प्रकारचा संदेश हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला आणि विशेष करून आमचं जे शिष्टमंडळ महाविकास आघाडीचं जे कोर्टाकडे जाणार आहे अशी एक विनंती केलेली आहे. आणि विशेष करून यावेळेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्यावेळेस कृषीमंत्री ज्यावेळेस आदरणीय आमचं आधारवड दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी 75,000 कोटीची शेतकऱ्यांना एक बळीराजाला एक कर्जमाफी दिली होती, परंतु या ठिकाणी आमच्या देशाचे आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान कृषीप्रधान देश असूनसुद्धा या देशाला, देशातील बळीराजाला त्याची पिळवणूक केली जाते. आता जर पाहिलं तर सोयाबीनचा दर हा 75 7,500 दिवस अनाजी पंतांनी जाहीर केलं होतं, परंतु दुर्दैवानं आताही शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते आणि शेतकऱ्याला आपल्या सोयाबीनला 4,100चा दर म्हणजे त्यानं ना नफा ना तोटा, फक्त कष्ट करत राहायचं, आपला घाम गाळत राहायचा आणि आपली पिळवणूक करून घ्यायचं, हे आमच्या भारत देशाचं दुर्दैव आहे शेतकऱ्याच्या बाबतीत. तर जे काही सोयाबीनला दर हवा होता तो दर मिळत नाही आहे. दुसरा मुद्दा, आम्ही आज ज्या मुंबईमध्ये राहतो या मुंबईमध्ये भूमिपुत्रांच्या माध्यमातून आदरणीय बाळामामा खासदार केंद्रातले सांसद जे आहेत त्यांनी विनंती केली होती एक सांसद म्हणून किंवा केंद्रातील एक सदस्य म्हणून की आपल्या नवी मुंबई विमानतळाला हे दिबा पाटलांचं नाव देण्यात यावं, परंतु त्याच्यावरतीही अक्षरशः तोंडाला पाने पुसलेले दिसत आहेत. खरं तर या इथे असणाऱ्या स्थानिक भूमिपुत्राचं दुर्दैव की ज्यांनी जनतेसाठी प्रभूजी जनतेसाठी त्यांनी घाम गाळला, जनतेसाठी, जनतेला न्याय मिळण्यासाठी सदोदित प्रयत्न केले, परंतु अशा या महापुरुषाला त्याचं नाव दिलं जात नाही, हे आमच्या भूमिपुत्राचं किंवा या पनवेलकरांचं दुर्दैव म्हणावं लागेल. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री साहेबांना आमची अशी विनंती राहील की कोणाची तरी हाक ऐकावी, नुसतीच जुमलेबाजी करू नये. आतापर्यंत पाहिलं की आम्हाला अच्छे दिन आ गए, नाही का? आतापर्यंत त्यांनी सांगितलं होतं की फार चांगले दिवस येतील, आमच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये, प्रत्येक नागरिकाच्या अकाउंटमध्ये 15 लाख रुपये येतील, 2 करोड लोकांना नोकऱ्या दिल्या जातील. खरं तर हे बोलण्यातल्या जुमलेबाजीमध्येच राहिलं आणि जुमलेबाजीत होणार आहे. म्हणजे आम्ही काय बोल एवढेपणाचं हे सरकार चालवतोय का? आमच्या सामान्य नागरिकाला त्याचा न्याय दिला जात नाही का? अशा अनेक प्रकारचे प्रश्न हे आपल्याला उद्भवताना दिसत असतील. तर आत्तापर्यंत आणि आमच्या महाविकास, विशेष करून आज जनतेला आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आवाहन केलं आहे की जर अशी शेतकऱ्याची पिळवणूक होत असेल, जर सामान्य नागरिकाची पिळवणूक होत असेल, तर यावर्षी आम्ही कोणत्याही प्रकारची दिवाळी उत्साहात साजरी करणार नाही आणि आम्ही यावेळेस काळी दिवाळी साजरी करणार आहोत. धन्यवाद. Thank you.
ते घोषणा.